नमस्कार. आज रेसिपीचा व्हिडिओ न बघता कांदे लागवडचा एक व्हिडिओ होता माझ्याकडे जुना, स्टार्टिंगपासून ते शेवटपर्यंत. तेथे मी तो व्हिडिओ काढलेला, तर आज तो मी टाकते. काही चुकल्यास प्लीज माफी असावी. मी ब्लॉग वगैरे काही शूट केलेले नाही आहे, त्या पद्धतीचं बोलता येत नाही आहे. तर चला बघूया, जसा होतोय तसा बनवूया. तर इथे घराच्या पाठीमागे जराशी जागा आहे, 3 ते 4 वाफे बनतील अशी जागा आहे. तर इथे असे हातानेच कुदळीने इथे खणून आणि वाफे आम्ही करून घेतलेले. शेतामध्ये आपलं ट्रॅक्टरने वगैरे नांगरतात. 1 वर्षापूर्वीचा हा व्हिडिओ आहे माझ्याकडे. तर इथे आता वाफे करून घेतलेले, छोटे छोटे वाफे केलेले, कारण घराच्या पाठीमागची जागा होती. वावरामध्ये खूप मोठे मोठे वाफे असतात. तर इथे छोटे छोटे वाफे करून घेतलेले आणि त्यानंतर ज्या मोठ्या मोठ्या ढेकळी वगैरे निघतात त्या अशा बारीक करून घ्यायच्या आणि माती थोडीशी अशी सुपीक करून घ्यायची जमीन आणि मग त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कांद्याचं रोप लावायचं आहे. तर अशा प्रकारे इथे बघू शकता, ही छान अशी सुपीक बनवून घेतलेली माती. तर आता इथे कांद्याचं रोप अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. तर खुरपं असतं, खुरप्याने एक लाईन मारायची अशी आणि त्यानंतर त्या लाईनमध्ये ते रोप आपल्याला लावायचं आहे कांद्याचं. कांद्याचं रोप जर मोठं असेल तर वरच्या साईडला जरासं ते कट करून टाकतात. तर इकडचे जे वाफे आहेत ते लावून झालेले आहेत, या वाफेंमध्ये लावलं आहे. माझ्या पाठीमागं बसली ती आई आहे, ती मला सांगते कसं लावायचं, काय करायचं. खरं तर घड्याळाची जी किटकिट असते ना, तर टाईम मॅनेजमेंट शिकवते आणि आईची किटकिट ही लाईफ मॅनेजमेंट शिकवते. हे खरं आहे. आपल्याला ती किटकिट वाटते पण ते खूप काही आपल्याला शिकवत असते आणि आपण त्यातनं खूप काही शिकत असतो. इथे बघू शकता, मी लावलेले कांदे खूप छान झाले, खूप सुंदर वाटतं बघायला. आपण काहीतरी लावलं आहे आणि ते खूप असं मस्त बहरतं, त्या प्रकारे छान वाटतं. आणि खरंच आई आपल्याला किटकिट करते, पण आयुष्य पण असंच खूप छान सुंदर जेव्हा होतं ना तेव्हा खूप छान वाटतं आपल्याला ते. मग तेव्हा कुठं आपल्याला आयुष्यात पुढं जाऊन वाटतं की हां, तिने आपल्यावर खूप छान संस्कार केलेत. आणि हा योगायोग एवढा छान ना की हे कांदे काढायच्या वेळेस पण गावी मी गेलेली आणि हे कांदे पण मी काढू लागलेले.
तर सुरुवातीपासून ते कांदे काढायपर्यंतचा हा छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलेलं असेल तर प्लीज लाईक करा. एक लाईक आपल्याला मोटिवेट करतं की आपण असे अजून व्हिडिओ बनवायला पाहिजे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. ब्लॉग आपण अजून बनवायचा ट्राय करूया. तुम्हाला चांगला वाटला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.